मानाचा चौथा गणपती असणारा म्हणजेच तुळशीबागचा गणपती जो आहे त्याचा आता मयूर रथामध्ये प्रस्थान होत आहे आणि विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होती. आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष आहेत. आता विसर्जन मिरवणुकीला काही मिनिटांमध्ये सुरुवात होती आहे. काय उत्साह पाहायला मिळतो?
काही नाही, जल्लोषात आणि मस्तामध्ये मिरवणूक निघणार आहे. या
यंदा कसला रथ बनवलाय आपण हा?
मयूर रथ बनवलेला आहे आम्ही. हा स्वप्नील सरपल यांनी बनवलेला आहे. त्याच्या हाईट 30 फूट होणार आहे. मागं आम्ही हायड्रोलिकचा गाडा बनवलेला आहे. मागं राधाकृष्ण झोकळत झुलताना दिसणार आहेत. वरती अजून वरती हा 10 फूट वरती जाणार आहे, एवढा मोठा आहे.
आपण बघतोय आता हे जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, खरं तर मानाच्या गणपती मध्ये असणारी ही सर्वात मोठी मूर्ती जी आहे ती असते आणि 30 फुटी मूर्ती जी आहे याचा आता या मयूर रथामध्ये प्रस्थान होतं. आपण बघतोय क्रेनच्या साहाय्याने इथे प्रस्थान केलं जातं आणि अगदी काही वेळांमध्ये या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. मानाचा पहिला असणारा कसबा गणपती असेल, त्यानंतर तांबडी जोगेश्वरी असेल, गुरुजी तालीम असेल आणि त्यानंतर चौथा तुळशीबागचा जो गणपती आहे त्याच्यासुद्धा आता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झालेली पाहायला मिळते. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.